नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त bailgada Premi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण बैलगाडी शर्यतीविषयी नवनवीन अपडेट करत असतो. तर मित्रांनो, येत्या सत्तावीस तारखेला पुसेगाव येथे श्री सेवागिरी महाराज यांच्या पुण्यस्मरणानिमित्त भव्य दिव्य पुसेगाव केसरी हे महाराष्ट्राचे मानाचे हिंदकेसरी मैदान आयोजित करण्यात आले आहे. तर या मैदानात आपल्याला बरेच टॉपचे नामांकित नंदी पडताना पाहायला मिळणार आहे. जसे सर्जा असो, मथुर असो, बकासूर असो, पिस्टन, राजा असो, तसेच बब्या, गोटचा छोटा सर्जा, लखन, मांगड्याचा सुंदर असो व इतर सर्व टॉपचे नामांकित नंदी आपल्याला या पुसेगावच्या पारंपरिक हिंदकेसरी मैदानात पडताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यापैकी काही नंद्यांचे आपण आजच्या वेळेत पहिरे बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर यांचा वेगाच्या शेवट म्हणून जेवायची ओळख असा पंचम हिंदकेसरी सर्जा. तर मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाचा पहिरा असू शकतो तो म्हणजे माझ्या मते राहुलभाई पाटील यांच्या बिंजोडचा बादशाह म्हणून जेवढी ओळख असा मथुर. मथुर आणि सर्जा ही जोडी कदाचित आपल्याला या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात पडताना पाहायला मिळू शकते मित्रांनो. नाहीतर सर्जा आणि सर्जाबरोबर असू शकतो तो म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या. बब्या आणि सर्जा ही जोडीसुद्धा आपल्याला पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात पडताना दिसू शकते मित्रांनो. कारण जेव्हा जेव्हा मोठ्या मैदानात सर्जा आणि बब्या ही जोडी एकत्र आली मित्रांनो, त्या मैदानात नक्कीच सर्जा आणि बब्या यांनी यांनी धुरळा उडवला मित्रांनो. त्यामुळे कदाचित सर्जाचा पैरा हा बब्यासोबतही असू शकतो मित्रांनो, किंवा प सर्जा आणि मथुर ही ही जोडी आपल्याला पडताना पाहायला मिळू शकते मित्रांनो. तर त्यानंतर सर्वांना आतुरता असेल की नवम हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोण असणार. तर बकासूरचा पैरा हा आहे तो म्हणजे मूर्ती लहान पण कीर्तिमान असलेला, यंदाच्या सीझनला धुरळा उडत असणारा घोटचा छोटा सर्जा. घोटचा छोटा सर्जा आणि बकासूर ही जोडी आपल्याला नक्कीच पुसेगाव हिंदकेसरीच्या मैदानात पडताना पाहायला मिळणार मित्रांनो. कारण जेव्हा जेव्हा बकासूर आणि सर्जा ही जोडी एकत्र आली आहे तर मित्रांनो नक्कीच त्यांनी प्रथम क्रमांकाचा गुलाल घेतला मित्रांनो. तर ते ट्रॅक्टरचं मैदान असो किंवा मैदान असो की इतर कोणत्याही मैदानात बकासूर आणि सर्जा ही जोडी जेव्हा जेव्हा एकत्र आली आहे तेव्हा तेव्हा गुलाल हा फिक्स आहे मित्रांनो. त्यामुळे बकासूर आणि सर्जा ही जोडी आपल्याला नक्कीच पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पडताना पाहायला मिळणार आहे. त्यानंतर पैरा आहे तो म्हणजे घरनिकीचा राजा. तर मित्रांनो, घरनिकीचा राजा पैरा हा फिफ्टी फिफ्टी आहे मित्रांनो. तर घरनिकीचा राजा पैरा असू शकतो तो म्हणजे लाल वादळ म्हणून ज्या बैलजोडी असा पिंटूशेठ मोडक वडकीकरांचा कॉकटेल कॉकटेल आणि घरनिकीचा राजा कदाचित आपल्याला या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात पडताना दिसते मित्रांनो. कॉकटेल आणि राजा यांची गाडीसुद्धा खूप छान पडते, गाडीला वेगही खूप छान लागतो. त्यामुळे माझ्या मते राजा आणि कॉकटेल ही जोडी आपल्याला कदाचित पुसेगाव हिंदकेसरीच्या मैदानात पडताना पाहायला मिळू शकते. त्यानंतरचा पैरा आहे तो म्हणजे पिस्टन पिस्टन बायोसक्राचा पैरा असू शकतो, तो म्हणजे सोन्या बायोसक्रा. पिस्टन आणि सोन्या ही घरचीच गाडी आपल्याला कदाचित पुसेगाव हिंदकेसरीच्या मैदानात पडताना पाहायला मिळू शकते मित्रांनो. कारण आतापर्यंत ज्या ज्या मैदानात पिस्टन आणि सोन्या ही यांचा घरचा साज पडाला आहे त्या त्या मैदानात नक्कीच ही गाडी गुलालात राहिली मित्रांनो. त्यामुळे पिस्टन आणि सोन्या शक ही गाडीच्या मैदानात पडण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे होते काही नंदींचे पायरे. मित्रांनो, असेच नवनवीन पैरे पाहण्यासाठी व असेच शरीर क्षेत्रासंबंधित नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुम्हाला आजची अपडेट कशी वाटली व कोणाचा पायरा कोण होऊ शकते आणि पुसेगाव हिंदकेसरी दोन हजार चोवीसचा एक नंबरचा मानकरी कोण होईल, तुम्हाला काय वाटते, तुमचे मत मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.